आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आहे, ती म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापराबाबत मार्गदर्शन सूचना यावर आधारित शासन परिपत्रक नुकतंच जारी करण्यात आलंय आणि याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. तर आपण ते परिपत्रक या ठिकाणी समजावून घेतोय. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक वश्य 1125 प्रक्रिया 39 विचो 1 मंत्रालय मुंबई 400032 दिनांक 28 जुलै 2025. तर शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापराबाबतच्या मार्गदर्शन सूचनेचा परिपत्रकाचं हे प्रस्तावना. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असणारं हे शासन परिपत्रक आहे. मित्रहो, सध्याच्या डिजिटल युगात सोशल मीडियाचा अर्थात समाज माध्यम वापर माहितीचे आदानप्रदान करण्यासाठी, समन्वय, संवाद साधण्यासाठी तसेच लोकसहभाग वाढवण्यासाठी करण्यात येतो. सोशल मीडिया ही व्यापक संकल्पना असून त्यामध्ये सोशल नेटवर्किंग साइट्स उदाहरणार्थ फेसबुक आणि लिंक्डइन, मायक्रो ब्लॉगिंग साइट्स उदाहरणार्थ ट्विटर, एक्स, व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्म्स उदाहरणार्थ इन्स्टाग्राम, युट्यूब, इन्स्टंट मेसेजिंग ॲप्स उदाहरणार्थ व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि कोलॅबोरेटिव्ह टूल्स उदाहरणार्थ विकीज, डिस्कशन फोरम्स इत्यादी माध्यमांचा समावेश होतो. मात्र या माध्यमांचा सहज आणि सोपा वापर करता येणे, क्षणात जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात माहिती पाठवता येणे आणि एका क्लिकवर अनेक लोकांपर्यंत पोचणे यामधून काही धोके सुद्धा निर्माण झाले आहेत. जसे की गोपनीय माहितीचा प्रसार, खोटी व भ्रामक माहिती पसरवणे, जाणून बुजून अथवा चुकून पसरवलेली माहिती नष्ट करण्यास मर्यादा असणे, तसेच शासकीय धोरणांबाबत अथवा कोणत्याही राजकीय घटना, व्यक्ती यांचेबाबत शासकीय सेवा नियमांचे उल्लंघन करून प्रतिकूल अभिप्राय नोंदवणे इत्यादी प्रकारे सोशल मीडियाचा अनुचित वापर होत असल्याचे निदर्शनास आले आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 तयार करण्यात आले आहे. सदर नियम राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडियाच्या वापराबाबतही लागू होतात. वर्तणूक नियमांचा भंग केल्यास संबंधित कर्मचारी शिस्तभंग विषयक कारवाईस पात्र ठरतो. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियाच्या वापराबाबत खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहे. त्यासाठी सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी हे जाणून घ्या. तर हे शासन परिपत्रक 1 प्रस्तुत मार्गदर्शक सूचना खालील अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू राहतील. अ, महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी कर्मचारी प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीनं बाह्य स्रोताद्वारे नियुक्त केलेले अधिकारी कर्मचाऱ्यांसह. ब, स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे आणि सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी, कर्मचारी प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्य स्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह. 2. राज्य शासनाच्या किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा कृतीवर प्रतिकूल टीका करू नये. 3. शासकीय कर्मचाऱ्याने सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा. 4. शासकीय कर्मचाऱ्याने त्याचे वैयक्तिक व कार्यालयीन सोशल मीडिया खाते, अकाउंट हे दोन्ही स्वतंत्र ठेवावेत. 5. केंद्र राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट, ॲप इत्यादीचा वापर करू नये. 6. शासनाद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादींच्या प्रसार व प्रचारासाठी तसेच लोकसहभागाकरिता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमांचा वापर करता येईल. 7. कार्यालयाअंतर्गत कामकाजाबाबत समन्वय, संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सॲप, टेलिग्राम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करता येईल. 8. शासनाच्या विभागाच्या योजना, उपक्रम यांच्या यशस्वीतेच्या अनुषंगाने अधिकारी, कर्मचारी यांनी सांघिक प्रयत्न केल्याबाबत सोशल मीडियावर मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची दक्षता देखील शासकीय कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी घ्यावी. 9. अधिकाऱ्यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शासकीय कामकाजाबाबत मजकूर पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. 10. वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंटवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, वर्दी, गणवेश तसेच शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादींचा वापर फोटो, रील्स, व्हिडिओ अपलोड करताना टाळावा. 11. आक्षेपार्ह, द्वेषमूलक, मानहानीकारक तसेच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर इत्यादी शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. 12. प्राधिकृत केल्याशिवाय तसेच पूर्वमंजुरीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तऐवज, शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्रे अंशतः तसेच पूर्ण स्वरूपात शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नये. 13. बदली झाल्यानंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट योग्य प्रकारे हस्तांतरित करावे. 14. ज्या कर्मचाऱ्यांकडून उपरोक्त मार्गदर्शक सूचनांचा भंग होईल त्याच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंग विषयक कारवाई करण्यात येईल. सदर परिपत्रक शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक 20250728181 1487507 असा आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सुचिता मोहन महाडिक, सहसचिव, महाराष्ट्र शासन. तर हे होतं शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडियाच्या वापराबाबत शासनाच्या मार्गदर्शक सूचना. तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजल्या असतील. तर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला देखील विसरू नका. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.